नमस्कार, 7 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. पिळोदा खुर्द येथील 65 वर्षीय वृद्धाला सामायिक शेतीच्या वादातून एकाची ठार मारण्याची धमकी. भालोद येथील आंबेडकर नगरातील रहिवासी 24 वर्षीय विवाहिता बेपत्ता, faijpur police ठाण्यात हरवल्याची तक्रार. yawal शहरातील सिद्धार्थ नगरात 28 वर्षीय विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेत पतीची मारहाण करून ठार मारण्याची धमकी. कोळवद शेत शिवारातून राज्य विद्युत वितरण कंपनीचे 28,000 रुपये किमतीचे तार चोरी, yawal police ठाण्यात गुन्हा दाखल. पाडळसे येथे श्रीराम अक्षदा मंगल कलशाची गावामधून काढली उत्साहात शोभायात्रा. सातोद येथे श्री स्वामीनारायण मंदिरात श्रीमद भागवत कथा सप्ताहाला उत्साहात सुरुवात, आई वडिलांच्या मोक्ष प्रित्यर्थ कार्यक्रमाचे आयोजन. faijpur येथे सुरू असलेल्या कृषीधन भव्य कृषी प्रदर्शनाला विविध शाळेतील विद्यार्थी आणि मान्यवरांच्या भेटी. तर faijpur शहरात भागवत गीता ज्ञानभक्ती सप्ताह उत्साहात सुरू, 12 जानेवारीला होणार सप्ताहाचा समारोप. आता बघूया सविस्तर घडामोडी. पिळोदा खुर्द या गावात एका 65 वर्षीय वृद्ध इस्माला शिरसाळ शिवारातील व पिळोदा शिवारातील सामायिक शेतीच्या वादातून एकाने शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या 65 वर्षीय वृद्ध इस्माने yawal police ठाण्यात पिळोदा येथील एका विरुद्ध तक्रार दिली आहे. पिळोदा खुर्द तालुका yawal येथील गैबू दौलत पाटील वय 65 यांचे शिरसाळ आणि पिळोदा शिवारात सामायिक शेत आहे. या सामायिक शेताच्या वादातून गजानन भगवान पाटील राहणार पिळोदा यांनी त्यांना शिवीगाळ केली आणि त्यांना जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. सामायिक शेतीच्या वादातून हा गुन्हा घडला असून या प्रकरणी गैबू दौलत पाटील यांनी yawal police ठाण्यात गजानन भगवान पाटील राहणार पिळोदा यांच्याविरुद्ध सामायिक शेतीच्या वादातून आपल्याला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली म्हणून तक्रार नोंदवली आहे. भालोद या गावातून शुक्रवार दिनांक 5 जानेवारी रोजी sakali 11 वाजता एक 24 वर्षीय विवाहिता आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. सदर विवाहिता नंतर मिळूनच आली नाही आणि घरी देखील परत आली नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. भालोद तालुका yawal येथील आंबेडकर नगरातील रहिवासी प्राजक्ता विपुल भालेराव वय 24 वर्ष ही विवाहिता दिनांक 5 जानेवारी शुक्रवार रोजी sakali 11 वाजता आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात विपुल भालेराव यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास सोनवणे करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. yawal शहरातील सिद्धार्थ नगरातील रहिवासी एका 28 वर्षीय विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेत तिला मारहाण करीत तिच्या पतीने तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 5 जानेवारी रोजी घडली. तेव्हा या प्रकरणी दिनांक 6 जानेवारी रोजी yawal police ठाण्यात विवाहितेने आपल्या पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात सिद्धार्थ नगर आहे. या सिद्धार्थ नगरात एक 28 वर्षीय विवाहिता आपल्या कुटुंबासह राहते. या 28 वर्षीय विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेत तिला तिच्या पतीने शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा 28 वर्षीय पीडित या विवाहितेने आपल्या पतीविरुद्ध आपल्या चारित्र्यावर सातत्याने संशय घेत आपल्याशी वाद करीत आपल्या पतीने आपल्याला मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली म्हणून yawal police ठाण्यात पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. कोळवद शेत शिवारात एका शेतातून अज्ञात चोरट्याने राज्य विद्युत वितरण कंपनीचे तब्बल 28,000 रुपये किमतीचे 1020 मीटर लांबीचे तार चोरी केले. हा प्रकार दिनांक 5 जानेवारी शुक्रवार रोजी उघडकीस आला. तेव्हा या प्रकरणी दिनांक 6 जानेवारी शनिवार रोजी yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. yawal तालुक्यात कोळवद हे गाव आहे. या कोळवद गावातील पंकज जगन्नाथ राणे यांच्या शेतगट क्रमांक 154 मधील ग्रुप क्रमांक 16 या रोहित्रापासून ते टोपा दामू महाजन यांच्या शेतगट क्रमांक 153-2 मधील खांब क्रमांक 2, 3 ते 5 मध्ये असलेले राज्य विद्युत वितरण कंपनीचे लघुदाबाचे 1020 मीटरच्या लांबीचे तार अज्ञात चोरट्यांनी चोरी केले. हा प्रकार दिनांक 5 जानेवारी रोजी उघडकीस आला. तेव्हा या प्रकरणी 6 जानेवारी रोजी yawal police ठाण्यात अभियंता भूषण वसंत पंडित यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ करीत आहे. पाडळसे या गावात श्रीराम अक्षदा मंगल कलशाची मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या उत्साहात ही मिरवणूक गावातून काढण्यात आली. यात अबाल वृद्ध महिला सहभागी झाल्या होत्या. दिनांक 6 जानेवारी शनिवार रोजी सायंकाळी ही मिरवणूक सुरू झाली होती. रात्री उशिरापर्यंत ही मिरवणूक चालली. पाडळसे, तालुका yawal या गावात अयोध्या नगरीतून आलेल्या प्रभू श्री राम यांच्या अक्षदा मंगल कलशाची संपूर्ण गावातून शोभायात्रा काढण्यात आली. गावात प्रथम श्री हनुमान मंदिर येथे मंगल कलश यात्रेला सुरुवात झाली. यावेळी प्रभू श्रीराम यांच्या अक्षदा कलश सहवाद्य मिरवणुकीतून महिलांनी आपल्या डोक्यावर घेऊन तरुण आबालवृद्धांच्या सहभागात शोभायात्रेतून मिरवणूक काढली. गावात मोठ्या उत्साहात या शोभायात्रेत प्रभू श्रीराम, माता जानकी, लक्ष्मण, हनुमान यांचे सजीव देखावे सहभागी झाले होते, जे लक्षवेधी ठरले. अयोध्या येथे निर्माण होत असलेल्या प्रभू श्रीरामाची प्रतिकृतीची आकर्षक डिझाईन या मिरवणुकीत आकर्षक ठरली. पाडळसे गावामध्ये मोठ्या उत्साहात ही शोभायात्रा पार पडली. सातोद येथे समस्त पाटील परिवार यांच्या वतीने श्री स्वामीनारायण मंदिरात श्रीमद भागवत सप्ताहाला सुरुवात झाली आहे. दिनांक 8 जानेवारी रोजी या भागवत सप्ताहाची सांगता होणार असून आई वडिलांच्या मोक्षप्रित्यर्थ पाटील परिवाराकडून या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात भाविक भक्त मोठ्या संख्येत सहभागी होत आहे.
सातोद, तालुका yawal येथे श्री स्वामीनारायण मंदिरात मोठ्या उत्साहात श्रीमद भागवत सप्ताहाला सुरुवात झाली आहे. या सप्ताहात वक्ताश्री म्हणून नयन प्रकाशदासजी महाराज असून संहिता पाठाचे वक्ताश्री म्हणून शास्त्री चिंतन प्रियदासजी महाराज वडतालधाम यांची उपस्थिती आहे. या सप्ताहाचे सूत्रसंचालन वीरसद येथील शास्त्री गुणसागरदासजी महाराज हे करीत आहे. या सप्ताहादरम्यान पोथी यात्रा, ध्रुवचरित्र, प्रल्हाद चरित्र, वामन चरित्र, श्रीकृष्ण जन्मोत्सव, दधिमंथन, रथोत्सव, रुक्मिणी विवाह, सुदामा चरित्र, अभिषेक व अन्नकूट असे कार्यक्रम आयोजित आहे. तर दिनांक 8 जानेवारी रोजी गावातून दिंडी सोहळा निघणार असून त्याच दिवशी दुपारी 12:30 ते 4 या वेळेत महाप्रसाद वितरण केले जाणार आहे. या संपूर्ण सप्ताहाचे आयोजन स्वर्गीय देविदास सोमा पाटील, स्वर्गीय यशोदा देविदास पाटील, स्वर्गीय रामदास नारायण फेगडे, स्वर्गीय रमाबाई रामदास फेगडे व स्वर्गीय सुशीलाबाई पांडुरंग महाजन यांच्या मोक्ष प्राप्तीकरिता पाटील परिवाराकडून आयोजन करण्यात आले. तेव्हा याचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. दररोज या सप्ताहामध्ये भाविक भक्तांची मोठ्या संख्येत उपस्थिती लाभत आहे. या सप्ताहाच्या यशस्वीतेकरिता हेमंत पाटील, पल्लवी पाटील, गौरांग पाटील व मोहित पाटीलसह समस्त फेगडे आणि पाटील परिवार परिश्रम घेत आहे.
एक काम करा, उद्याच्या दिवशी sakali 6 वाजता आई गौशाळामध्ये जाते, त्या वेळामध्ये तुम्ही या. सर्वे आले आणि तेवढ्यामध्ये सकाळची वेळ झाली, 6 वाजले, मित्रमंडळी आली. दोन जणां एक जणाला सांगितलं, जा गौशाळाच्या दरवाजावर उभा राहा. गौशाळातून जशी यशोदा मैया निघाली तशी जोराची शिट्टी वाजवायची. मित्रमंडळीला सांगितलं की तुम्ही सर्व खिडकीच्या बाहेरच्या भागातून उभे राहा, मी तुम्हाला लोणी देतो. या बाजूला भगवान कृष्ण पहिल्यांदा चोरीचा अखत्रा करण्यासाठी गेले. मटुकी खोलली, हात टाकला आणि तेवढ्यामध्ये माता यशोदाचे जोर जोरात चालण्याचे आवाज आले. तो शिट्टी वाजवणाऱ्याची तोंडातून हवा निघाली. एवढ्या जोरामध्ये माता यशोदा बाहेर आल्या. शिट्टीच वाजली नाही. घरामध्ये जसे माता यशोदा आल्या, भगवान कृष्ण यांनी हात टाकलाच होता आणि तेवढ्यात माता यशोदा हजर झाल्या. माता यशोदा म्हणता, कन्हैया काय करतोय?
अरे मैया, तू हातामध्ये हे मला बांगडी जे कड घातलेलं आहे, हे कड एवढं दुखत होतं, भगवान कृष्णाला झालं पहिल्याच घासामध्ये माखी आली, काहीतरी बहाणं काढावं लागेल. हातामध्ये तू कड घातलं आहे, एवढं दुखत होतं, एवढं दुखत होतं की मी विचारलं की हे दुखत आहे, एवढं शरीर हात तापला आहे, काय करू? एक मित्राने सांगितलं की तू लोण्यामध्ये हात बुड, तुझा हात थंडा होईल. आणि म्हणून मैया मी यामध्ये हात बुडला होता. मनामध्ये म्हटलं जर थोडीशी उशिरा आली असती ना तर पोटामध्ये पण अग्नी शांत झाला असता. लवकर आली थोडी. भगवान कृष्ण आले मित्रमंडळींकडे, सर्वप्रथम जो गौशाळाच्या दरवाजावर उभा ठेवला होता त्याला पकडलं. का रे म्हणे, तुला शिट्टी वाजवायला सांगितली होती. अरे म्हणे, तुझी आई एवढी फास्ट चालते, एवढी फास्ट.
faijpur येथे सुरू असलेल्या भव्य कृषीधन कृषी प्रदर्शनात विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. त्याचप्रमाणे स्वामीनारायण हायस्कूल, गुरुकुल हायस्कूल व विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेटी देऊन या कृषी प्रदर्शनात ठेवण्यात आलेल्या कृषीशी निगडीत वस्तू आणि विविध प्रकारच्या साहित्यांची पाहणी करून माहिती जाणून घेतली. faijpur शहरात लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारील मैदानावर सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल यांच्या वतीने व आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या पुढाकाराने कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन 2024चे आयोजन करण्यात आले आहे. 8 जानेवारीला या कृषी प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. तत्पूर्वी या कृषी प्रदर्शनामध्ये Swaminarayan high school, Swaminarayan Gurukul, IBT high school, Godavari English medium school, Kusumtai माध्यमिक हायस्कूल तसेच सातपुडा विकास मंडळचे विविध शाळा आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांनी येऊन भेटी दिल्या आणि या कृषी प्रदर्शनात ठेवण्यात आलेले विविध प्रकारचे कृषी साहित्य, कृषीशी निगडीत वस्तू यांची पाहणी करून माहिती जाणून घेतली. त्याचप्रमाणे या कृषी प्रदर्शनामध्ये पाल येथील परमपूज्य गोपाळ चैतन्यजी महाराज यांनी देखील भेट दिली. तसेच faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांनी देखील भेट दिली. या कृषी प्रदर्शनात सातपुडा विकास महामंडळचे सचिव अजितदादा पाटील, माजी प्राचार्य VR पाटीलसह आदींनी भेटी दिल्या आणि या कृषी प्रदर्शनाची माहिती जाणून घेतली. दिनांक 8 जानेवारीपर्यंत हे कृषी प्रदर्शन चालणार असून या कृषी प्रदर्शनास भेटी देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून शेतकरी वर्ग व कृषी क्षेत्राशी निगडीत व कृषी क्षेत्रात शिक्षण घेणारे विद्यार्थी भेट देऊन माहिती जाणून घेत आहेत.
हे डिपेंड आहे हाईटवर करत नाही ते. कोणकोणता आरू 7व्या 8व्या दिवशी कोण फोडतो, कोणकोणता 5 दिवसात. सर्व त्यांच्या त्या हाईटवर डिपेंडच करत. काहीच नाही, जसं तुम्हाला टिश्यूला करत आहे ग्लुकोजचं पाणी मारा, हे करा, ते करा, काहीच करायची गरज नाही याला. हे जसं आपलं घरगुती.
सर, तुमचं बी घेतो ना हो व्यवस्थित.
जो इतरांनी त्याला जास्त घ्या जरा.
ते बाळा, sir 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 sir, एक मिनिट सर.
आपण सर्वचे सर्व इथं प्रदर्शन पाहायला आलात, खूप आनंद वाटतोय. सर्वांचं स्वागत. ही एक छोटं परंतु आपल्या भागासाठी फार चांगलं उपयुक्त असं प्रदर्शन आहे. या ठिकाणी लोहारा हायस्कूलचे फालीचे विद्यार्थी आहेत, त्यानंतर खिरोदा हायस्कूलचे फालीचे विद्यार्थी आणि त्याचबरोबर स्वामीनारायण गुरुकुलचे विद्यार्थी व सर्व शिक्षक. आपल्याला शेती फार महत्त्वाची आहे. शेती नसेल तर काय कल्पना करा, काय होतं, काय होईल, याचा एक अंदाज घ्या. काय जेवणाचा दररोजचा
faijpur शहरात मोठ्या उत्साहात गीता ज्ञानभक्ती सप्ताह सुरू झाले आहे. दिनांक 5 जानेवारीपासून सुरू झालेल्या या सप्ताहात दररोज मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची उपस्थिती लाभत आहे. तर या सप्ताहाची सांगता 12 जानेवारी रोजी होणार आहे.
faijpur शहरात संगीतमय भगवती ते साप्ताहिक ज्ञानभक्ती अनुष्ठान परदेशीवाडा राधागौर मंदिरजवळ वसंतसिंग परदेशी व सौभाग्यवती अनुराधा वसंतसिंग परदेशी यांच्या विद्यमाने आयोजित करण्यात आले आहे. 5 जानेवारीपासून हा सप्ताह सुरू झाला आहे, तर 12 जानेवारीपर्यंत हा सप्ताह चालणार आहे. यात मोठ्या संख्येत भाविक भक्तांची उपस्थिती लाभत आहे. कथा श्रवण दररोज दुपारी 2 ते 5, संध्याकाळी 6 ते 7ला हरिपाठ, तर धार्मिक सोहळ्याची सुरुवात राधागौर मंदिरातून श्रीमद भागवत गीता ग्रंथ वसंतसिंग व अनुराधा सिंग परदेशी यांनी आपल्या मस्तकी धारण करून देवीवाडा परदेशीवाडा अशी पदस्थ शोभायात्रा काढून कथा मंडपात आले आणि कथेला सुरुवात झाली होती. दररोज या ठिकाणी भाविक भक्तांची उपस्थिती लाभत आहे. या भागवतगीतेच्या वेदोपचार मंत्राद्वारे विधिवत पूजन करीत कथाव्यास हरिनाम दास पूज्य चंद्रसागर महाराज, प्रभू कन्हैयादासजी महाराज खंडोबा मंदिर पुजारी, राम मनोहरदासजी महाराज संत खुशाल महाराज मंदिर गादीपती हबप परवीनदास महाराज यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. मोठ्या उत्साहात या ठिकाणी हा सप्ताह सुरू आहे. 12 जानेवारी रोजी त्याचा समारोप होणार आहे. या ठिकाणी हबप प्रवीणदासजी महाराज, माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ, भाजपा सरचिटणीस संजय सराफ, कडू परदेशी, वसंतसिंग परदेशी, अनुराधा परदेशी आदींच्या वतीने आरती घेण्यात आली व या कार्यक्रमात दररोज भाविक भक्त मोठ्या संख्येत उपस्थिती देत आहे. 12 जानेवारी रोजी यांचा समारोप होणार आहे.